बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी. सरकार मान्य U G C approved B A B Com पदवी आता घरबसल्या मिळवा. सावंतवाडीतील प्रसिद्ध श्री पंचम खेमराज महाविद्यालय इथं वाय सी एम ओ यूचे सर्व अभ्यासक्रम उपलब्ध. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठच्या माध्यमातून विद्यार्थी कोणत्याही वयात पदवी, पदव्युत्तर किंवा डिप्लोमा अभ्यासक्रम पूर्ण करू शकतात. नियमित उपस्थितीची आवश्यकता नसल्यामुळे विद्यार्थी घरबसल्या किंवा नोकरी करत असतानाही आपले बी ए बी कॉम पूर्ण करू शकतात. नवीन शैक्षणिक पद्धती, पदव्युत्तर अभ्यासक्रम देखील उपलब्ध. M A Marathi, M A लोकप्रशासन, एम कॉम. भविष्यातील संधींना सामोरे जाण्यासाठी, नोकरीत बढती मिळवण्यासाठी हे पदव्युत्तर लाभदायक अभ्यासक्रम आपण नोकरी करता करता पूर्ण करू शकता. दहावी बारावी झालेल्या विद्यार्थ्यांसाठी रोजगाराभिमुख आणि कौशल्याधारित एका वर्षाचे डिप्लोमा कोर्स देखील उपलब्ध. Diploma in electrician, diploma in civil supervisor, diploma in patient assistant. सर्व कोर्सेस यू जी सी आणि सरकार मान्यता प्राप्त आहेत. कोर्सची वैशिष्ट्य: माफक फी, मोफत पुस्तकं. शिक्षणाला वयाची अट नाही. विद्यार्थी कोणत्याही वयात पदवी, पदव्युत्तर किंवा डिप्लोमा पूर्ण करू शकतात. पारंपरिक महाविद्यालयाच्या तुलनेत वाय सी एम ओ यूचे अभ्यासक्रम सोपे आणि परवडणाऱ्या शुल्कात उपलब्ध. लेक्चर यूट्यूबवर घरबसल्याही पाहू शकता. एस पी के कॉलेजच्या विशाल लायब्ररीचा लाभ. प्रवेशापासून ते परीक्षेपर्यंत स्टाफकडून पूर्ण सपोर्ट. तर मग वाट कसली बघताय? आजच आपण S P K college Y C M O U ला भेट द्या आणि आपले प्रवेश निश्चित करा. अधिक माहितीसाठी संपर्क करा S P K college Y C M O U department, Moti Talav, Sawantwadi किंवा Saheb research centre, main bus stand जवळ, रेणुका हॉटेल समोर, सावंतवाडी. संपर्क करा शहाण्णव शून्य सात सत्तर बहात्तर साठ आणि नव्वद अकरा अकरा सत्तावन्न एकोणपन्नास.